भायखळा जेलमधील मंजुषा शेट्ये या कैदी महिलेचा मारहाणीत मृत्यू झाला आहे. भायखळा जेलमधील मंजुळा शेट्ये या कैदी महिलेचा मारहाणीत मृत्यू झाल्यानंतर सरकारने अजून एक SIT नेमण्याची घोषणा करणे म्हणजे सरळ सरळ धुरपेक आहे. पोस्टमार्टमचा अंतिम अहवालाचा जितकी दिरंगाई होईल तितका वेळ या घटनेतील आरोपीकडून जेलमधील महिलांवर दबाव आणण्याचा प्रयत्न होईल. पोलिसांनी कारवाई करण्यास विलंब होईल अशी कोणतीही भूमिका इतर यंत्रणांनी घेऊ नये.
आरोपींना अटक करण्याच्या ऐवजी परत एक SITची घोषणा करणं म्हणजे एका अर्थाने धुळफेक आहे असं मला वाटतं. पोस्टमार्टम रिपोर्ट जो आलेला आहे त्या पोस्टमार्टम रिपोर्टचा अंतिम अहवाल खरं तर लवकरात लवकर यायला पाहिजे. 6-7 दिवस होऊन गेलेले आहेत आणि जेवढा काळ पोलीस याच्यामध्ये दिरंगाई करतायत वेगवेगळ्या कारणामुळे, तेवढा वेळ आरोपींना वेगवेगळ्या प्रकारनी जेलमधल्या महिलांवर दबाव आणण्यासाठी मिळतो आहे. काल मी पोलीस कारागृहाचे संपूर्ण महानिरीक्षक श्री VK Upadhyay यांची भेट घेतल्यावर त्यांनी सांगितलेलं आहे की पोलीस याच्यामधली काय ते ॲक्शन घेतील. मला असं वाटतं की पोलिसांना ॲक्शन घ्यायला विलंब होईल अशी भूमिका कुठल्याही अन्य यंत्रणेने घेऊ नये आणि लवकरात लवकर मंजुला शेट्टेचे जे आरोपी आहेत त्यांना सरकारने अटक करावी.